श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी दत्ततत्व, स्वामी तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करायला चुकायचं नाही. पण त्यासोबत आपण या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे. आता कोणी स्वामीचरित्र सारामृतचं पठण करत असेल, अगदी सात दिवसाचं तुम्ही पारायण केलं असेल किंवा एकवीस दिवसांची अकरा दिवसांची सेवा केली असेल, तर काही जण गुरुचरित्र पारायण देखील करत आहे. प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार वेळेनुसार सेवा या करतच आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या प्रकट दिनाच्या दिवशी आपण कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे अगणित फळ आपल्याला मिळते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग हा संपूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपण आपल्या घराची शुद्धी देखील करायची आहे. देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल तर स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. त्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील त्यांना परिधान करू शकता. तसेच स्वामी महाराजांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी आवर्जून हिना अत्तर त्यांना लावायचं आहे. आता यानंतर स्वामी महाराजांना ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग सोनचाफ्याचं फूल त्यांना अत्यंत आवडतं. तसेच बेसनाचे लाडू देखील तुम्ही बनवू शकता. विकत घेण्याऐवजी अगदी दोन लाडू बनवले तरी पण चालेल. पण या दिवशी आपण स्वामी महाराजांना लाडू तसेच जो काही नैवेद्य त्यांना प्रिय आहे तर तो नैवेद्य तुम्ही आवर्जून अर्पण करायचाच आहे. अगदी तुम्ही घेवड्याच्या शेंगा बनवू शकता किंवा अगदी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला तरी पण चालेल. पण या दिवशी स्वामींच्या आवडीचा नैवेद्य हा पण बनवायचाच आहे. आता या दिवशी आपल्याला एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही कुठे करू शकता तर तुमच्या इथे जिथे पण जवळपास औदुंबर वृक्षाचं झाड असेल तर तिथे आपल्याला करायचं आहे. मग स्वामी महाराजांच्या केंद्राच्या बाहेर देखील औदुंबराचं झाड असतं किंवा अगदी दत्त महाराजांच्या मंदिराच्या बाहेर देखील हे झाड बघायला मिळतं. तसेच आपल्या शेतामध्ये जिथे पण पाणी असेल तिथे आपल्याला औदुंबराचं झाड बघायला मिळतं, तर आपण तिथे देखील जाऊ शकता.
साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता याच औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला जायचं आहे. आता जाताना आपण काही वस्तू देखील सोबत घ्यायची आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे. आता हा नारळ पाण्याने संपूर्णपणे भरलेला असावा असाच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तसेच जो कलावाचा धागा असतो लाल रंगाचा, तर तो धागा देखील आपण घ्यायचा आहे. आता हा धागा आपण नारळाला गुंडाळायचा आहे. तीन वेळा आपण हा धागा गुंडाळायचा आहे. तसेच आता शेवट असताना आपण याला गाठ मारायची नाही, तर तो त्यामध्ये अडकून द्यायचा आहे. त्यानंतर आपण खडीसाखर घ्यायची आहे. खडीसाखर देखील या नारळावरती ठेवायची आहे. तसेच पिवळ्या रंगाचं एक फूल घ्यायचं आहे. मग झेंडूचं फूल घेतलं तरी पण चालेल, त्यावरती ठेवायचं आहे. थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे. आता अक्षदा देखील आपण लाल आणि पिवळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्या अक्षदा यावरती ठेवायच्या आहे. त्याचसोबत आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच तुम्हाला जर सोबत कच्चं दूध आणि हळद घेणे शक्य असेल तर ते देखील तुम्ही सोबत घ्यायचं आहे. आता औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. आता तिथे आपण पहिल्यांदा शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर कच्चं दूध, हळद अर्पण करायचे आहे. तसेच औदुंबर वृक्षाखाली जर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा लावणे शक्य असेल तर आवर्जून तिथे दिवा लावावा. अगदी दिवा लावलेला असेल तर त्या दिव्यामध्ये तेल देखील टाकू शकता. दिव्याला आसन देणे शक्य असेल तर आसन देखील द्यायचं आहे. दिव्याखाली थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळामध्ये हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती हा कणकेचा दिवा किंवा मातीचा दिवा ठेवायचा आहे. आता यानंतर आपण तिथे मुंग्या असतात तर त्या मुंग्यांना साखर देखील टाकू शकता. आता आपल्याला औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा करायची आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. आता आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तर करतच असतो, पण या दिवशी आपण ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण अकरा प्रदक्षिणा करत असताना ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण हा नारळ हातामध्येच राहून द्यायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, मुलांना नोकरी मिळत नाही, ज्या काही समस्या आहे, ज्या काही अडचणी अडथळे आहे तर त्याबद्दल तुम्ही सांगायचं आहे. किंवा अगदी तुमचं घर घेणं होत नसेल, गाडी घेणं होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आता यानंतर आपण औदुंबर झाडाचं दर्शन घेतल्यानंतर हा नारळ घेऊन आपण आतमध्ये जायचं आहे. स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊ शकता किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आतमध्ये गेला तरी पण चालेल. आणि जर आपण शेतामध्ये हा उपाय करणार असाल, शेतामध्ये औदुंबराचं झाड असेल किंवा घराजवळ जर औदुंबराचा वृक्ष असेल तिथे जर हा उपाय करणार असाल, आता हा उपाय केल्यानंतर तो नारळ आपण घरी घेऊन यायचा आहे आणि स्वामी महाराजांजवळ ठेवायचा आहे.
तर मंदिरात गेला असाल तर मंदिरामध्ये आपण हा नारळ ठेवण्याच्या अगोदर स्वामी महाराजांना आपलं नाव, आपलं गोत्र सांगायचं आहे. आपण आपले डोळे बंद करायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. आता औदुंबर वृक्षाजवळ आपण जी काही इच्छा मनोकामना व्यक्त केली होती तर तीच इच्छा आपण इथे स्वामी महाराजांसमोर देखील व्यक्त करायची आहे. मग कठीणामधील कठीण कोणतीही इच्छा असो, आपली इच्छा मनोकामना बोलून झाल्यानंतर हा नारळ आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. आता स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हटल्यावर या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि मग अशा वेळेस आपल्याला उपाय सेवा करणे शक्य होत नाही, अगदी नारळ ठेवणे देखील शक्य होत नाही. तर अशा वेळेस तिथे कासव असतो, अगदी कासवाजवळ जरी आपली इच्छा मनोकामना बोलून हा नारळ तिथे ठेवला तरी पण चालेल. आपण हा नारळ तिथेच ठेवून यायचा आहे. आणि जर आपण घरी हा उपाय केला असेल तर घरी जो काही नारळ आहे तर तुम्ही जेव्हा पण स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाल तर तिथे आपण हा नारळ ठेवून यायचा आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता जर स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये गेला असाल तर तिथे बसून आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप आपण आवर्जून करायचाच आहे. तसेच या दिवशी आपण एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करायचे आहे. अगदी पठण करण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदाच पठण करायला घेतले असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त दीड तास किंवा दोन तास लागतील. पण जर तुम्ही जुने सेवेकरी असाल तर तुमचं एक तासात स्वामी चरित्र सारामृत पठण करून होईल. ज्यांना पठण करणे शक्य नसेल तर त्यांनी श्रवण करावं. पण या दिवशी आपल्याला जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा आपण आवर्जून न चुकता करायच्याच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.